मोदींची रॅली निघालेली असते आणि ज्यांनी मोदींना पाहिलेलं नसतं, मतदान केलेलं नसतं, ज्यांनी भूलतापांना बळी पाडून त्यांच्यावर विश्वास टाकलेला असतो, ते तिथं मोदी मोदी म्हणून घोषणा देतात. मला त्या लोकांची कीव येते, कारण ज्या सभेमध्ये मोदी साहेब जातात, भाजपवाले जातात, ते म्हणतात गॅस कनेक्शन दिलं की नाही दिलं? लोक म्हणतात हो दिलं. अरे त्याच्यासोबत साडे अकराशे रुपयाचा सिलेंडर दिला ना साहेब, चारशेचा सिलेंडर साडे अकराशेला दिला, राग येत नाही तुम्हाला? तरी म्हणता गॅस कनेक्शन दिलं. ते म्हणतात हर घर जल दिलं, नळाचे कनेक्शन. अरे तुम्ही सरकार म्हणून लोकांना जर अन्न वस्त्र निवारा किंवा पाणी देऊ शकत नसाल, सोयी सुविधा देऊ शकत नसाल, तर मग तुम्ही कसलं सरकार? त्याच्या पुढे जाऊन अजून चर्चा करा. ते म्हणले मी भ्रष्टाचार मुक्त करायला निघालोय. लोक लगेच म्हणतात मोदी मोदी. अरे सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी आता भाजपमध्ये आलेत. अजितदादा पवार सत्तर हजार कोटीचा घोटाळा, प्रफुल्ल पटेल तुम्ही किंमतच लावू शकत नाही एवढा ते पर्य म्हणजे जे विमान उद्योग मंत्री जे काय असतं ना ते खातं, त्याच्यामध्ये घोटाळा. हसन मुश्रीफ साहेब कोल्हापूरचे, ईडी सकाळीच गुड मॉर्निंग करायची चार वाजता, होता का नाही घोटाळा? असे हजारो कोटीचे घोटाळे करणारे सगळे शुद्ध भ्रष्टाचारी मोदी वॉशिंग पावडर मध्ये धुतले की लगेच क्लिअर होतात. कुठल्या भ्रष्टाचाराच्या गप्पा हाणतायत? कोण भ्रष्टाचाराच्या गप्पा सहन करतय? अरे याला काही मर्यादा आहेत का नाही? माणूस म्हणून तुम्ही चिकित्सा करणार आहात की नाही? आणि सगळ्यात महत्वाचं, एवढं सगळं भ्रष्टाचारांच्या ताब्यात दिलंय. मी ताब्यात याच्यासाठी म्हटलंय, अशोक चव्हाण साहेब काँग्रेसचे नेते होते, माजी मुख्यमंत्री होते, का पद गेलं? आदर्श घोटाळा. सैनिकांच्या जागेवर जे टावर उभारलं त्याच्यातले काही फ्लॅट हे परस्पर विकले. एका एका फ्लॅटची किंमत फार कमी होती, किती? एक दीड कोटी रुपये प्लसच, त्याच्या पुढंच. शेकडो फ्लॅट ह्यांनी असेच विकले. त्या घोटाळ्याचा त्यांच्यावर आरोप होता. मग आता राज्यसभा दिली भाजपवाल्यांनी, म्हणजे भ्रष्टाचार पावन झाला की नाही झाला? असे कित्येक मी महाराष्ट्रातले लोक सांगतोय. तुम्हाला आठवत असेल सोनाईच्या जे सोनाई म्हणून एक उद्योग समूह आहे दूध वगैरे, त्यांच्या मागे ईडी लागली होती. ईडी मागे लागली, ते भाजपमध्ये गेली, ईडीच बंद झाली.
आणि अशी कुजबूज आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे मी देशाबद्दल नाही सांगत, कारण इतर देशातल्या राज्यातल्या लोकांचे काही माझ्याशी कनेक्शन नाही आहेत, पण अशी धमकी दिली जाते. जसं उद्धव ठाकरे साहेबांकडचे जेवढे शिवसैनिक आमदार खासदार असतील त्यांना रोज धमकावलं जातंय, रोज त्यांना डिस्टर्ब केलं जातंय आणि हळूच फोन केला जातंय, येत आहे का शिंदे गटात, तर मग सगळ्या गोष्टी तुमच्या थांबतील. आणि मग तो बिचारा इतका त्रासून गेलेला असतो आणि मग तो शिंदे गटात सहभागी होतो. झाल्याबद्दल घेण्याबद्दल पण माझं काही मत नाही. सगळे भ्रष्टाचारी जर वाईट असतील तर मग ह्यांच्यावर हे काय भ्रष्टाचार मुक्त करा. काळा पैसा परदेशातून आणणार होते, काय झालं दहा वर्षात? ह्यांच्याच निवडणूक रोखे ह्या प्रकरणामध्ये, निवडणूक इलेक्ट्रल बॉन्ड ह्या प्रकरणामध्ये सहा हजार कोटी रुपये फक्त ह्या भ्रष्टाचारांना नुसतं धुवून पिळून काढलंय तर ह्यांच्या ताब्यात आले. किती भयानक गोष्ट आहे. म्हणजे भ्रष्टाचार किती टोकाचा असू शकतो. बरं, हे भ्रष्टाचाराचे आरोप दुसऱ्या पक्षातल्या लोकांवर, प्रचंड छळ. ह्यांच्या पक्षातले लोक जर बाहेर पडले त्याला सुद्धा झोप येऊ देत नाही. उदाहरण आहे एकनाथ खडसे साहेब. तुम्ही मोदी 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 म्हणून जे लोक बोंबलत असतील ना, हे स्वतःच्या कर्मावर उद्या रडणार आहेत. त्याचं कारण पण कसं आहे की ते जे उदाहरणं देत आहेत ना ते फार चुकीचे असतात हो. मला हे सांगायचं आहे तुम्हाला, ते जे बोलतात ना मोदीजी ते खोटं सांगतात, एवढंच मला म्हणायचंय. देशाचे प्रधानमंत्री आहेत, माझ्याकडून काय चुकीचा शब्द जात असेल तर तुम्ही समजून घ्या, पण मला माहिती आहे मी चुकीचं बोलत नाही. त्यांची एक भाषणाची क्लिप माझ्याकडे आली, फक्त त्याच्यात काय होती, मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते किंवा अजून कोण असेल काँग्रेसच्या आत्ताच्या मागच्या काळामध्ये रुपया घसरला होता, यांच्यासारखा भुईसपाट खाली पडलेला नाही, चढ उतार होत असते. दहा वर्षात ह्यांनी फक्त पाडलाय, चढवला नाहीच, चढण्याची क्षमता त्यांनी ठेवलीच नाही त्या रुपयामध्ये. तर ते जे म्हणजे मोदीजी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या भाषणामध्ये की बहुत पतला हो गया वो रुपया असं ते म्हणून त्यांनी हिनवलं. आज दोन हजार चोवीस सुरू आहे, कदाचित ती दोन हजार चार किंवा नंतर नऊ जी काय म्हणजे त्या काळात काँग्रेस सत्तेवर होती त्या काळातलं ते बोलत असतील, एक दहा पंधरा वर्षापूर्वीचं बोलत असतील, त्यावेळची ती व्हिडिओ.
आज परिस्थिती अशी आहे, डॉलर जिवंत राहायला तयार नाही, एवढी डॉलरची पातळी खाली गेली. मग मला एक सांगा, हे जर अशा पद्धतीनं स्वतःच्या राजकीय त्यांच्या कारकिर्दीमध्ये देशाची अवस्था जर एवढी वाईट असेल, जर देशाच्या अर्थव्यवस्थेची एवढी वाईट अवस्था असेल, ह्यांच्या खिशात इलेक्ट्रॉल बॉन्ड एवढे ह्यांच्या अकाउंटला कसे काय जमा झाले पक्षाच्या? हे ऑन रेकॉर्ड बद्दल बोलतोय, ऑफ रेकॉर्ड याच्यापेक्षा दुप्पट असतील. म्हणजे हे सहा हजार कोटी आणि प्लस अजून दुप्पट म्हणजे ट्रिपल अठरा वीस हजार कोटी रुपये जर फक्त एका सत्ताधारी पक्षाला मिळाले असतील, अहो ते अख्खी लोकसभा निवडणूक आत्ताची सहज इलेक्ट्रल बॉन्डवर ते प्रत्येक मत विकत त्या ठिकाणी घेऊन जर झाली, प्रत्येक खासदार त्या ठिकाणी हे करून, तर का होणार नाही? याच्यावर कुणी चर्चा करणार आहे की नाही? म्हणून मला वाईट कुणाचं वाटतं, जे पोट तिडकीनं पोट बिंबी सहित पाठीला चिटकतं ना, ते मोठ्याने ओरडतात मोदी मोदी. ठीक आहे ना, कधी फडणवीस की जय म्हणा, कधी शिंदे की जय म्हणा, कधी अजित पवार की जय म्हणा, ह्यांच्या नावाने मतं मिळतात का बघा. मोदी साहेब तुमच्यातले डॉलर आहेत म्हणून तुम्ही ते त्यांच्या नावावर, आणि ते फक्त भाषणं करतात म्हणून ते टायमिंगला करतात, ते बोलतात म्हणून त्यांचं विकलं जातंय. राहुल गांधींनी कितीही काही चांगलं काम केलं तरी त्यांचं का, तर ते मार्केटिंगला कदाचित कमी पडत असावेत म्हणून हे सगळे करतंय. मला एवढंच सांगायचं शेवटी, जी ही मी आता हिंदी चॅनल शक्यतो पाहत असतो आणि त्याच्यावर कसं मोदी सरकार ग्रेट आहे आणि कसं दिलेले आश्वासनं पाळली, त्यांचा जो जाहीरनामा आहे तो कसा प्रॅक्टिकली आहे हे चॅनलवाले समजून सांगतात. याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं सर? याच्यापेक्षा वाईट गोष्ट दुसरी असू शकत नाही. मीडिया, गोदी मीडिया हा त्यांच्या सपोर्टिव्ह बाय दूरदर्शन आहे. त्यांच्या आर एस एस पेक्षा, भाजपच्या कार्यकर्त्यांपेक्षा मीडिया अगोदर जाऊन लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचतो, तो कॅप्चर करून टाकला. या बाबतीत भाजपचं शंभर टक्के कौतुक केलं पाहिजे की खोटंच खोटं, परंतु एवढं रेटून मोठं चांगल्या पद्धतीनं सांगतात. ज्या गोष्टी यांनी केलेल्या नाहीत ते मांडण्याचा प्रयत्न करतो. मग तुम्ही आम्ही आमचे भारतीय म्हणून सध्या कुठं आहेत ते याच्यावर का काही विचार करत नाही, हा मला संशोधनाचा विषय. म्हणून मित्रांनो, निवडणुकीमध्ये ज्या गोष्टीसाठी मी चर्चा करतोय ते फक्त शेवटी सांगतो की ज्या निवडणुकीमध्ये आता तुम्ही तुमची सत्सग विवेक बुद्धी विचार आणि पाच मिनिटात तुम्हाला त्याच्या अगोदर झालेला त्रास याचा गांभीर्याने विचार करून तुम्ही या सगळ्या गोष्टीचा जर अभ्यास केला, विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की देशाची लोकशाही वाचवायची असेल तर मतदान योग्य व्यक्तीला केलं पाहिजे. एवढंच मला सांगायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक.